Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
दिग्रस बुजुर्ग येथे सेवानिवृत्त शिक्षकांचा सपत्नीक निरोप समारंभ व जाहीर सत्कार. कळमनुरी तालुक्यातील दिग्रस बुजुर्ग येथील जिल्हा परिषद शाळेवर शिक्षक म्हणून ज्ञानोबा गाभणे सर यांनी दीड वर्ष प्रामाणिकपणे आपली सेवा बजावत दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्यांना सेवानिवृत्त करण्यात आले. सर्वांना प्रेमाने वागणूक देणारे, मनमिळावू असणारे शिक्षक गाभणे सर यांनी कमी कालावधीत गावकऱ्यांचे मन जिंकून घेतले. दिग्रस बुजुर्ग येथील विद्यार्थ्यांना व गावकऱ्यांना सोडून आपल्या मूळ गावी परत जाणार, त्यामुळे गावकऱ्यांतर्फे त्यांचा निरोप समारंभ कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक नारायण गोरे, कळमनुरीचे बी डी ओ सोनवणे साहेब, विस्तार अधिकारी बालाजी गोरे, केंद्रप्रमुख Daware sir, G T V news चॅनलचे मुख्य संपादक गोविंद देशमुख यांच्यासह शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन दिग्रस बुजुर्ग येथील गजानन काळेवार, लखन गोरे, राजू करपे यांनी केले होते. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
कालपर्यंतचे सहकारी आणि गावकरी, त्याचबरोबर एक चिमुकले. अनुभव सांगायचा म्हणलं आणि निरोप अशा या दोन गोष्टी, अशा वेळी तरी माणूस मनातून भारावून जातो की ज्यांचं सोबत ही जेमतेम वर्ष दीड वर्षाची राहिली आणि त्यातल्या त्यात इलेक्शनमुळं या ठिकाणी सहा महिन्याचा माझा कालावधी शिक्षण क्षेत्रात गेला. हा शिक्षण क्षेत्रात गेलेला कालावधी, या कालावधीमध्ये मी माझ्या सहकार्यासोबत, गावकऱ्यासोबत मला ज्या पद्धतीनं पटतंय, कसं वागायचं कसं नाही ते त्या पद्धतीनं मी या ठिकाणी वागलो. पण या वागण्यामध्ये जर माझ्याकडून कळत न कळत चुका झाल्या असतील, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, त्याबद्दल मी गावकरी तथा माझे शिक्षक बांधव यांचा मनापासून क्षमस्व क्षमा मागतो मनापासून. कृपया या लोकांनी मला जी उपमा दिली, लहान मूर्ती कीर्ती छोटी, तसं काही नाहीये. ज्या पद्धतीने आपल्याला काम करायचं असते आपण त्या पद्धतीने जर केलं तर नक्कीच आपल्याला समाजातून सहकार्य मिळते. किती माणूस रागात जरी गेटपर्यंत आला, हा उशिरा काही कामधंदा नाही, असं करायला तसं करायचं, बाबा थांब, तुझं काय ते थोडक्यात सांग, आणि ते थोडक्यात सांगितलं त्याचं जर आपण निराकरण निराकरण हसत चेहऱ्यानं जर केलं तर त्या माणसाचा राग आपोआपच कमी होऊन जातो. आणि मग त्याची काही समस्या असेल ती समस्या सोडवायला आपल्याला थोडासा कालावधी मिळतो, आणि ती समस्या जर आपण वेळेवर जर सोडली, आपोआपच आपण लोकांच्या मनामध्ये, गावकऱ्याच्या मनामध्ये घर निर्माण करू शकतो.
आलेल्या माणसाचं स्वागत हे करत असताना आपण हसत चेहऱ्याने करायला पाहिजे. याला काही कामं नाहीत गावाल्याला, निघालेत शाळेकडं, हे कवा आला ते कवा आला, तसं नसतंय. गावकऱ्याचं कर्तव्य आहे शिक्षक वेळेवर येणं, शिक्षकाचं काम आहे आपण वेळेवर येणं. गावकरी म्हणत असतात, सरांनी सांगितलं त्याप्रमाणे वा प्रत्येक वेळेला म्हणणं बरोबर नाहीये की आज गुरुजी उशीर आले, मग गुरुजी उशीर आले तो वर्गात जाणार, त्यांची मनस्थिती त्या ठिकाणी ती शिकवायची राहणार नाही. आणि मनस्थिती शिकवायची नाही गेली म्हणजे तुमच्या दोन मिनिटाच्या बोलण्यामुळं गुरुजीचा सहा तासाचा कालावधी विद्यार्थ्या वाचून वाया जातो. आणि तो जर आपल्याला वाचून घालायचा नसेल, वाया घालवायचा नसेल, तर आपण त्या ठिकाणी येणाऱ्या शिक्षकाला उशिरा असेल किंवा लवकर गेलेला असेल, सर हे प्रत्येक वेळेला असं थोडंसं हे नाहीये, थोडंसं जरासं वेळेवर यायचा, असं जर आपण केलं तर निश्चितच आपली शाळा जी गेल्या वर्षी होती आणि या वर्षी आहे ती गुणवत्तेमध्ये यापेक्षाही चांगली होईल. यावर्षी काही कारणास्तव शिक्षक कमी असतील किंवा माझं डेप्युटेशन तहसीलला झाल्यामुळं बऱ्याच पालकांनी या ठिकाणी यावर्षी टिशा नेल्यात, सातव्या वर्गातल्या, आठव्या वर्गातल्या, पाचव्या वर्गातल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.